होळी झाली म्हणजे पूर्णतः थंडी संपली. उन्हाचा दाह खूप वाढतो, त्यावेळी पोटाला थंडावा मिळावा म्हणून थंड काहीतरी प्यावंसं वाटतं. त्यासाठी आज आपण तीन ते सहा महिने टिकणारं लिंबू सरबताचं सिरप बनवत आहोत. हे सरबत लहान मुलांनाही एक मिनिटामध्ये बनवता येईल.
नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर जाऊया आपल्या किचनमध्ये.
त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. या सिरपसाठी मी दहा लिंब धुवून घेतलेली आहेत. सुरुवातीला आपण सर्व लिंबू चिरून घेणार आहोत. सुरुवातीला हे लिंब मी थंड पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटं ठेवली होती. मी सर्व लिंबूंचा रस स्क्वॅशरने काढून घेणार आहे. स्क्वॅशरने लिंबूचा रस काढल्यामुळे रसामध्ये लिंबूचे बी पडत नाहीत. हे सिरप एकदा करून ठेवलं की तीन ते सहा महिने टिकतं आणि एकाच चवीचा सरबत आपल्याला प्यायला मिळतो. हा पहा रस काढून झाला आहे. आता आपण सिरपसाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. यासाठी मी स्टीलच्या पातेल्यामध्ये दीड कप पाणी घातलेलं आहे. ज्या कपानं आपण पाणी मोजणार आहोत त्याच कपानं साखर पण मोजून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये तीन कप साखर टाकणार आहोत. या पाकाचं असं प्रमाण असतं, तीन कप साखर आणि दीड कप पाणी असतं. हा पाक व्हायला साधारण पंधरा ते वीस मिनिटं वेळ जातो, परंतु एकदा हे सिरप बनवलं की तीन महिने टेन्शन नाही. पाहुणे आले की आपण एक मिनिटामध्ये लिंबू सरबत तयार करू शकतो. पाक अशा पद्धतीनं सतत ढवळत राहावा लागतो, नाहीतर खाली चिकटू शकतो. हे पहा, आता साखर विरघळायला लागलेली आहे आपली. पाकासाठी नेहमी जड तळाचं आणि स्टीलचंच पातेलं वापरावं. हे पहा, आपला पाक चिकट व्हायला लागलेला आहे. एक तारी पाक यासाठी बनवायचा आहे. अशा पद्धतीनं हाताने चेक करायचं आहे. ज्यावेळी एक तार येते त्यावेळेला समजायचं की एक तारी पाक तयार झालेला आहे. अजून आपल्या पाकाला तार आलेली नाही. आपल्याला जाणवायला लागतं की पाक आता घट्ट व्हायला लागलेला आहे. हे पहा, आता पाकाला तार आलेली आहे, म्हणजे आपला पाक झालेला आहे. अशा पद्धतीनं तार दिसायला लागते आपल्याला. किंवा पाक चेक करायची दुसरी पद्धत म्हणजे असं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि तो पाक त्या पाण्यामध्ये सोडायचा. जर गोळी त झाली तर समजायचं की पाक झालेला आहे. परंतु आपल्याला घट्ट गोळी बनवायची नाही. ती गोळी थोडी वितळणारी असेल तरी आपल्याला तसा पाक पाहिजे. आपला पाक आता आपण गॅसवरून उतरून थंड करण्यास ठेवणार आहोत. पाक आता आपला थोडा कोमट झालेला आहे, तर तुम्ही आधी गाळून घेणार आहे, कारण की त्या पाकामध्ये मळी तयार झालेली असते थोडीफार, ते आपण गाळण्यानं काढून घेणार आहोत.
पाक पूर्ण थंडही नाही करायचा, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मीठ विरघळवून घ्यायचं आहे. बोटानं चेक करायचं आहे. बोटाला आपल्याला थोडं कोमट लागत असेल त्याच वेळेला आपण तो गाळून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा सैंधव मीठ घालत आहे. तुम्ही साधं मीठही घालू शकता, परंतु सैंधव मीठ शरीरासाठी चांगलं असतं. आता त्यामध्ये मी एक चमचा काळं मीठ घालत आहे. ही दोन्ही मिठं या पाकामध्ये चांगली वितळवून घ्यायची आहेत. आता पाक पूर्ण थंड झाल्यावर आपण त्यामध्ये एक कप लिंबाचा रस टाकणार आहोत. तीन कप साखरेच्या पाकाला एक कप लिंबाचा रस बरोबर पुरतो. हे प्रमाण परफेक्ट आहे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रमाणात तुम्ही सिरप केलं तर तीन ते सहा महिने टिकतं. आपलं लिंबू सरबताचं सिरप तयार झालेलं आहे. तर आपण आता हवाबंद बाटलीमध्ये गाळून तीन ते सहा महिने टिकवू शकतो. चला तर आपण बनवूया थंडगार limbu sarbat. एका ग्लाससाठी दोनच चमचे सिरप वापरायचं आहे. मी इथं बर्फ वापरलेला आहे. तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तयार आहे आपलं थंडगार असं limbu sarbat. लिंबू सरबतामुळे शरीरातील दाह कमी होतो आणि शरीराची प्रतिकारशक्ती सुधारते. उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढवण्यासाठी हे limbu sarbat अतिशय उपयुक्त आहे. तर असं उपयुक्त सरबत आपण या सिरपपासून एक मिनिटामध्ये बनवू शकतो. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड कमेंट करा.